मराठा आरक्षण आंदोलनावरील आव्हानं या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. मूलतः 1992च्या इंदिरा साहनी प्रकरणानुसार एखादी जात मागासलेली आहे की नाही हे ठरवण्यासाठी आयोग असावा किंवा एखादी समिती असावी, अशा प्रकारचे निर्देश हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. 9 जजेसच्या खंडपीठानं हे निर्देश दिलेले आहे. यानुसार घटक राज्यांनी अशा प्रकारच्या यंत्रणा देशभर कार्यान्वित केलेल्या आहेत आणि महाराष्ट्र सरकारनं सुद्धा अशा प्रकारचा राज्य मागासवर्ग आयोग या ठिकाणी स्थापन केलेला आहे. हा राज्य मागासवर्ग आयोग काय करतो? एखाद्या जातीची मागणी येते की आम्हाला आरक्षण द्या, तर ही मागणी सत्य आहे की नाही याची पडताळणी करतो आणि जर त्यात सत्य आढळलं, तथ्य आढळलं तर तो राज्य सरकारला शिफारस करतो. राज्य मागासवर्ग आयोग राज्य सरकारला शिफारस करतो. त्या शिफारसी स्वीकारायच्या किंवा नाही स्वीकारायच्या हे सर्वस्वी राज्य सरकारवर अवलंबून आहे. म्हणजे पहा, ही स्वतः हा घटनात्मक आयोग आहे, त्याला घटनात्मक दर्जासुद्धा दिलेला आहे आणि त्याच्या शिफारसी स्वीकारायच्या की नाही स्वीकारायच्या यासाठी हे सर्वस्वी राज्य सरकारवर अवलंबून आहे. पुन्हा ह्याच जाती केंद्राकडे मागणी करतात आणि केंद्रीय पातळीवर सुद्धा केंद्रीय मागासवर्ग आयोग आहे. अशा प्रकारची यंत्रणा आहे. आता मराठा समाजाची आंदोलनाच्या निमित्तानं एक मागणी आहे की मराठा समाजाला 50%च्या आतील आरक्षण मिळावं, अशा प्रकारची मागणी आहे. आणि यापूर्वी अनेक वेळा ती आयोगाकडे आलेली आहे. आता ती का फेटाळली गेली याची अनेक कारणं आहेत. या आयोगातले अनेक सदस्य हे मराठा समाजाविषयीचा विरोध बाळगणारे होते. बहुतांशी वेळा असं घडलेलं आहे. हेही एक प्रमुख कारण आहे. सगळेच सदस्य होते असं म्हणता येणार नाही, परंतु बहुतांशी होते असं निश्चितपणे म्हणता येईल. बापट आयोगानं मराठा समाजाला जवळजवळ 95% आरक्षण ओबीसीतून दिल्यासारखं फायनल होतं. मग अडचण नेमकी कुठं आली? तर हा एक स्वतंत्र चर्चेचा विषय आहे, आपण स्वतंत्र वेळी त्यावर बोलू. मात्र निश्चित आहे की यामध्ये मोठं राजकारण घडतंय आणि आपल्याकडं जे काही आहे या प्रत्येक गोष्टीला राजकीय वरदहस्त लागतो, त्याशिवाय ते मिळत नाही. एखाद्या साध्या माणसाचा मोठा माणूस होतो, त्यामागं निश्चितपणे कोणीतरी असतं. एक आंदोलन रात्रीतून जर उभा राहत असेल तर त्यामागे निश्चित कोणीतरी असतं आणि अनेक वर्षातून जर ते उभा राहत असेल तर त्यामागे मात्र कुणी नसतं, हेही तेवढंच सत्य आहे. तर जरांगे पाटलानं मराठा समाजासाठी हे आंदोलन उभा केलेलं आहे. कोपर्डीच्या दुर्दैवी घटनेनं सुद्धा मराठा समाजाचे 58 मराठा क्रांती मूक मोर्चे निघाले, परंतु दुर्दैवानं त्याला नेतृत्व नव्हतं. अतिशय शांततेत मोर्चे निघाले असते, अतिशय शिस्तीत मोर्चे निघाले. अवघ्या काही सेकंदामध्ये ॲम्ब्युलन्सला रस्ता लाखो लोकातून दिला. अगदी मोर्चे संपल्यावर त्या ठिकाणी स्वच्छता केली गेली. हे सगळ्या गोष्टी आहेत. जगभरात त्याचं कौतुक झालं, त्याच्या पलीकडे काहीच मिळालं नाही. आणि कुठल्याही गोष्टीला नेता लागतो आणि जवळपास 95% तरी समाजानं जरांगे पाटलाचं नेतृत्व मान्य केलेलं आहे, हे नाकारण्यासारखं नाही. 98% म्हणायला हरकत नाही, पण आपण 95 थोडं कमी करू, काही हरकत नाही. आणि जर एवढा बहुसंख्य समाज हा जरांगे पाटलाचं नेतृत्व मान्य करत असेल तर हा लढा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखालीच लढला पाहिजे, यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. मराठा आरक्षणासाठी अण्णासाहेब पाटलांनी स्वतःचं बलिदान दिलं. मराठा आरक्षणासाठी अनेक बलिदानं गेली. अण्णासाहेब जावळे असतील, देवदासरावजी वडजे पाटील असतील, विनायक मेटे असतील आणि आता जवळपास 400पेक्षा जास्त बांधव असतील. अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती या आरक्षण यज्ञामध्ये दिलेली आहे. त्यांचं मोठेपण नाकारता येणार नाही, कारण त्यामुळेच हा लढा उभारलेला आहे. याबरोबरच आणखी असं म्हणता येईल की महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्ह्यामध्ये गेल्या 35 वर्षापासून, 32 वर्षापासून, 30 वर्षापासून, 25 वर्षापासून, 20 वर्षापासून, 10 वर्षापासून अनेक मराठा आंदोलक निर्माण झालेले आहेत. त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलनं उभा केलेली आहेत, लढलेली आहेत आणि त्यांचं योगदानसुद्धा तितकंच तुल्यबळ आहे, हे मान्यच करावं लागेल. कुणालाही मान्यच करावं लागेल आणि कुणीही ते मान्यच करणार. मात्र आता मराठा समाजाचं आंदोलन हे निर्णायक वळणावर आलेलं आहे आणि म्हणून एक समाजाचा कोणीतरी नेता असला पाहिजे आणि जरांगे पाटील हा मॅनेज न होणारा नेता आहे. कारण आजही पहा, आज सुद्धा त्यांच्या पत्नी दुसऱ्याच्या शेतात खुरपायला जातात, त्यावेळेस त्यांची चूल पेटते. यावरून तुम्ही बोध घ्या, ते सामान्य नेतृत्व असामान्य झालेलं आहे आणि आरक्षणाचा लढा आता एका निर्णायक वळणावर आलेला आहे. म्हणून मराठा समाजानं जरांगे पाटलाच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलं पाहिजे. पण जरांगे पाटलाची मागणी काय आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, 50%च्या आतलं आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्यांनाही काय वाटतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मागणी वेगळी का? अजिबात वेगळी असण्याचं काहीच कारण नाही. मग आता काय, काही ठिकाणी असं होतंय की काही तज्ज्ञ अभ्यासक आहेत ज्यांनी योगदान दिलेलं आहे, त्यांचं डिवोशन भरपूर आहे, म्हणजे मान्यच करावं लागेल कुणालाही, ते मान्यच करावं लागेल. त्यांचं मत असं आहे की मराठा आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं नाकारल्यानंतर मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण द्यावं अशा प्रकारचा युक्तिवाद करण्यात आला. तो तर्कसंगत होता. ज्यांनी झोकून दिलं होतं अशा काही लोकांनी जरांगे पाटलाकडं हा मुद्दा मांडला आणि जरांगे पाटलाने त्याला पुशअप केलं, पुटअप केलं आणि सरकारनं शिंदे सरकार पॉझिटिव्ह असल्यामुळं त्यांनी गाऱ्हाणं देखील ऐकलं आणि मुख्य सचिवाच्या महसूल विभागाच्या मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली 11 सदस्यीय अधिकाऱ्यांची समिती स्थापन केली. मात्र दुर्दैवानं 1 सप्टेंबरला अंतरवालीत लाठीचार्ज झाला आणि आंदोलनाला वेगळंच वळण मिळालं आणि त्यातून 7 सप्टेंबर 2023ला न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही मराठवाड्यासाठी स्थापन करण्यात आली आणि तिनं मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा अभ्यास केला आणि सरकारला पहिला रिपोर्ट सादर केला. आता सरकारनं त्यावर काय केलंय काय नाही केलंय हा चर्चेचा भाग आहे, कारण ही गुऱ्हाळ लवकर संपणार नाही. नंतर <clears throat> Jarange पाटलांना वेगवेगळ्या जिल्ह्यातील आंदोलक त्या ठिकाणी भेटले, मराठा समाज भेटला, मराठा नेते भेटले, आंदोलनाचे नेते भेटले, त्या त्या जिल्ह्यातले भेटले, पश्चिम महाराष्ट्रातले भेटले, उत्तर महाराष्ट्रातले भेटले, विदर्भातले भेटले, कोकणातले भेटले. त्यांनी सांगितलं की आता मराठवाड्याचा तुम्ही प्रश्न सोडवताय तर आमचाही सोडवा, अशा प्रकारची मागणी त्यांच्याकडे केली. आणि जरांगे पाटलांनी सांगितलं की शिंदे समितीचं कार्यक्षेत्र मराठवाडा ऐवजी महाराष्ट्र करावं अशा प्रकारची मागणी केली. मागणी चुकीची नाही आणि तसं पाहिलं तर जरांगे पाटलाची नोंद मिळालेली आहे, ते ऑलरेडी कुणबी झालेले आहे, परंतु समाजाला मिळावं आणि राज्यातल्या प्रत्येक मराठ्याला मिळावं अशा प्रकारची त्यांची तळमळीची भूमिका आहे. आणि काही अभ्यासकाचं ज्यांनी डिव्होशन दिलेलं आहे त्यांचं मत आहे की आता मराठवाड्याचा पुरता प्रश्न होता आणि सरकार पॉझिटिव्ह आहे, तर मग मराठवाड्यातला प्रश्न पहिल्यांदा सुटला पाहिजे. हरकत नाही, सरकार आजही तो प्रश्न सोडवायला असेल तर सरकारच्या त्या निर्णयाचं स्वागत आहे, मराठवाड्याचा तो प्रश्न सोडवला पाहिजे. आणि जरांगे पाटलांनी हा आता मुद्दा हाती घेतलेला आहे की महाराष्ट्रातील मराठ्याचं आरक्षण आता त्यांना त्याचा निकाल लावायचा आहे, त्यांना ते आरक्षण मिळवायचं आहे, हे त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्यामुळं आता जरांगे पाटील मागे हटणार नाहीत यात दुमत असण्याचं काहीच कारण नाही. आता आंदोलन मोठे झालेलं आहे आणि सरकारला मराठवाड्यामध्ये आंदोलनाची तीव्रता आहे, सरकारला ती कमी करायची आहे, कारण काही दिवसामध्ये निवडणुकीची विधानसभेची आचारसंहिता घोषित होणार आहे आणि मग समाजामध्ये एकोप असला पाहिजे हे मात्र निश्चित आहे.
आणि म्हणजे जे जे काही जुने लोक आहेत, खरोखरच त्यांचं कौतुक करावं की त्यांनी एवढे वर्ष हा लढा त्यांनी लावून धरला, अनेक आयोगापुढं त्यांनी म्हणणं मांडलं, ठीक आहे, त्याला भले यश आलं नसेल, परंतु त्यांनी त्यांची जिद्द सोडली नाही. त्या महाराष्ट्रातील सर्व सिनियर मंडळींना हा साष्टांग दंडवत आहे, कारण त्यांचं खरोखरच काम म्हणजे वाखाणण्याजोगं आहे, त्यात दुमत असण्याचं काहीच कारण नाही. परंतु त्या आता सर्व मंडळींचं सुद्धा हेच काम आहे की मराठवाड्याचा प्रश्न सोडत असेल तर सोडवला पाहिजे, जरूर सोडवला पाहिजे. परंतु आता जरांगे पाटील हे एक नेतृत्व यातून पुढे आलेलं आहे, फाटक्या घरातील नेतृत्व आहे, मॅनेज न होणारं नेतृत्व आहे, यांच्या पाठीशी देखील पाठबळ असलं पाहिजे. आणि थोरा मोठ्यांचे आशीर्वाद तर अत्यंत महत्त्वाचे आहेत, फार फार गरजेचं आहे. आपल्याकडं तर इतके अभ्यासक आहेत, इतके चांगले अभ्यासक आहेत, त्यांच्या घरी आम्ही भेटी दिलेल्या आहेत, त्यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे, आम्ही तास तास त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, त्यांच्यापासून उठावं वाटत नाही, इतकं ज्ञानाचं भांडार त्यांच्याकडे आहे. आणि अशा या गाढ ज्ञान असलेल्या अभ्यासकांनी जरांगे पाटलाच्या पाठीशी राहिलं पाहिजे, असं आमच्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याचं मत आहे. आता व्हायला काय की विरोधी पक्षालाही प्रॉब्लेम निर्माण झाला आहे, कारण जरांगे पाटलाचं आंदोलन त्यांनी लोकसभेत कॅश करण्याचा प्रयत्न केला, त्यात ते यशस्वी झाले. पण आता विरोधी पक्षालाही शंका येते की जरांगे पाटील आता आपलं ऐकणार नाहीत, कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आरक्षण द्या, तुम्ही सर्वपक्षीय बैठकीला गेला नाहीत, तुम्हाला रोग आलाय काय? जरांगे पाटलांनी काल सांगलीच्या सभेतही सांगितलं की काही लोक राजकारणासाठी, सत्तेसाठी भिजले आणि मराठा समाज जातीसाठी, आरक्षणासाठी, लेकराबाळासाठी भिजला असं म्हटलं. म्हणजे त्यांनी विरोधी पक्षाला सुद्धा इथं फटकारलेला आहे आणि त्यांनाही भीती आहे आणि सत्ताधाऱ्यांना भीतीच भीती आहे, कारण त्यांना तर पदोपदी ते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जाणवलेलं आहे. आणि म्हणून आता हे सर्वोच्च राजकीय पक्ष जरांगे पाटलाच्या विरोधात एक आघाडी, एक मोहीम या ठिकाणी उघडत आहेत, उघडलेली आहे, नव्हे ती मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. सरकारनं काही लोक त्यासाठी नेमलेले आहेत आणि हे लोक या आंदोलनातल्या कोणत्या कोणत्या गोष्टी घेऊन आंदोलनाची तीव्रता कमी करता येईल, धार कमी करता येईल, धग कमी करता येईल याचा प्रयत्न करत आहे. सरकार पॉझिटिव्ह आहे, सगळे राजकीय पक्षही पॉझिटिव्ह आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यावं, पण कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता. हे म्हणजे असं आहे, म्हणजे हे आरक्षण द्यायचं नाही पण नाही म्हणायचं नाही असा प्रकार आहे. आणि त्यामुळं यापुढं मराठा समाजातील अभ्यासकांनी, मराठा समाजातील समाज बांधवांनी जरांगे पाटलाच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. कधीपर्यंत? आरक्षणाचा प्रश्न संपेपर्यंत, फक्त, बाकी काहीच विषय नाही. आणि जरांगे पाटलाचं म्हणणं काय हो? सरकारनं ते द्यावं. आणि जरांगे पाटलांची एकच मागणी कोणती? लोक म्हणतात की जरांगे पाटलाच्या मागण्या बदलल्या. अजिबात मागणी बदललेली नाही. एकच मागणी की आता वरचं आरक्षण मिळत नाही, 50%च्या वरील आरक्षण टिकेल की नाही याची शाश्वती देता येत नाही, अजिबात देता येणार नाही. आणि केंद्र सरकार आरक्षण मर्यादा वाढवायला नकार देतं हे वेळोवेळी स्पष्ट झालेलं आहे. कारण ज्यावेळेस 5 मे 2021ला सर्वोच्च न्यायालयानं आरक्षण नाकारलं, त्यावेळेस केंद्र सरकारनं एक रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं. केंद्रानं केलं, पहा मी जाणून बुजून सांगालो, केंद्रानं केलं. कशासाठी केलंय? की आरक्षण देण्याचे अधिकार राज्याला आहेत. कारण या निकालात असं सांगितलं की आरक्षण देण्याचे अधिकार राज्याला नव्हते आणि ते रिव्ह्यू पिटिशन सुद्धा सुप्रीम कोर्टानं फेटाळलं. केंद्रानं 105वी घटना दुरुस्ती करून पुन्हा घटक राज्यांना हे अधिकार दिले आरक्षण देण्याचे. आणि त्यावेळेस सांगितलं की 30 वर्षापासनं, म्हणजे त्यावेळेस 30 वर्ष झाले होते त्या इंदिरा साहनी निकाला, अनेक निकाल आलेले, निवाडे आलेले आहेत आणि आरक्षण मर्यादा ही 50% असावी असे निवाडे दिलेले आहेत. आणि अपवादात्मक परिस्थितीत घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाला आरक्षण देण्याचे अधिकार आहेत, असं कोण म्हणतंय? केंद्र सरकार. आता केंद्र सरकार म्हणतंय की 50% आरक्षण मर्यादा असावी, यात तर दुमत असण्याचं कारण नाही. न्यायालय म्हणजे अनेक उच्च न्यायालयाने सांगितलं की आरक्षण मर्यादा 50% असावी. आत्ताचा परवाचा बिहारचा निकाल आहे मागच्या 15 दिवसाखालचा, त्यांनी सांगितलं आरक्षण मर्यादा 50% असावी. मग आणि बिहार सरकार सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टानं हे सांगितलं की त्याला स्थगिती द्यायला नकार दिला. मग आता हे सगळं असताना आणि 50%च्या आतील आरक्षण जरांगे पाटील मागत आहेत. एकच मागणी, एकमेव मागणी आहे, 50%च्या आतील आरक्षण द्या. पहिली मागणी होती मराठवाड्याची, नंतर तिला त्यांनी राज्य पातळीवर नेलं, एवढंच त्यांनी तिला ब्रॉड स्वरूप दिलं. कारण राज्यातील मराठा त्यांच्यापाशी येऊन बसला आणि जरांगे पाटलाकडं गाराणं मांडलं की आमची घ्या ना, तुमचा प्रश्न सोडतो तर आमचा सोडवा, अशी त्यांनी मागणी. आणि त्या बांधवाचंही काही चुकीचं नाही आणि जरांगे पाटलांनी मागणी घेतली हेही चुकीचं नाही. आणि आज जर मराठवाड्याचा प्रश्न सुटत असेल तर तो जरूर सोडवला पाहिजे, कारण म्हणजे हे आंदोलनाचं फलित आहे. आपण काय केलं, एक एक मागणी पदरात पाडत आहोत. सरकारनं काय केलं की जे SC ST विद्यार्थ्याला जसा निर्वाह भत्ता मिळतो 50,000, 60,000, काय 43,000 जो काय मिळतो, तो OBC नाही मिळाला जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं आणि तो आता सगळ्याच समाजाला मिळाला. म्हणजे अशा अनेक आपण टप्प्याटप्प्याने एक एक मागणी पदरात पाडून घेत आहोत.
अधिसंख्य पदं ही मागणी पदरात पाडून घेतली. तसं आता मराठवाड्यातलं पहिल्यांदा आरक्षण मिळत असेल तर हरकत नाही ना. जरांगे पाटील सुद्धा त्याचं स्वागत करतील, त्यात दुमत असण्याचं काहीच कारण नाही. परंतु आता मराठा समाजामध्ये एक विचार असला पाहिजे. <clears throat> Jarange Patil असतील किंवा हे त्या म्हणजे हे जे जुने जाणते मंडळी आहेत त्यांनी सुद्धा जरांगे पाटलाच्या पाठीवर आशीर्वादाचा हात या ठिकाणी दिला पाहिजे, डोक्यावर आशीर्वादाचा हात त्या ठिकाणी केला पाहिजे. हे <clears throat> सर्व ज्येष्ठ मंडळीचं कर्तव्य आहे. आणि राज्यातील आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहे. जरांगे पाटलाची मागणी एकच आहे, 50%च्या आतील आरक्षण द्या. पहिल्यांदा मराठवाड्याला देत असतील तर त्याचंही स्वागत इतर विभागातील बांधवांनी केलं पाहिजे. मग ते कोकणातील असतील, विदर्भातील असतील, पश्चिम महाराष्ट्रातील असतील, उत्तर महाराष्ट्रातील असतील, सर्व बांधवांनी याचं स्वागत केलं पाहिजे. कारण आरक्षणाचा प्रश्न एवढ्यावर थांबणार नाही. जरांगे पाटलाचं असं म्हणणं आहे की मी धनगर आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्नसुद्धा लावून धरणार आहे, सोडणार आहे. म्हणजे त्यामुळे तो मागाडणारा माणूस नाही. त्यामुळे आता या गोष्टीसाठी सर्वांचं एकमत असलं पाहिजे की मराठा आरक्षणाचा महाराष्ट्राचा हा लढा आहे आणि पहिल्यांदा त्यातलं पहिल्यांदा जर सरकार जर मराठवाड्यात पुरतं देत असेल तर तेही ह्या ठिकाणी घेतलं पाहिजे आणि इतर उर्वरित महाराष्ट्राचा प्रश्न देखील सरकारनं सोडवला पाहिजे. सरकारला जरांगे पाटलांनी 2-3 ऑप्शन दिले. त्यांनी सांगितलं की हैदराबाद गॅजेट घ्या, त्यांनी सांगितलं की सातारा संस्थांचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट घ्या. जवळपास सर्व महाराष्ट्राचा प्रश्न या ठिकाणी सुटतो. नागपूर करार घ्या, असे अनेक. हा पहिला ऑप्शन आहे त्यांचा. दुसरं म्हणणं की ज्या 57 लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या आधारावर एक कायदा करा. कायदा पण करण्याची गरज नाही. 1 जून 2004चा शासन निर्णय त्यात दुरुस्ती करायची की मराठा हा कुणबीची तत्सम जात आहे. मराठा कुणबी आणि कुणबी मराठा ऑलरेडी घेतलेला आहे, आता हे त्यात ॲड करायचं आहे. तिसरा ऑप्शन दिले त्यांनी सगळे सोयरे आणि त्यांनी व्याख्या दिलेली आहे, त्यामध्ये बसते. म्हणजे असे बडे आणि किंवा आणखी शासनाकडे काही पर्याय असतील, शासनाकडं ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, कायदेतज्ञाच्या फौजा आहेत, शासनानं मार्ग काढावा, काय अडचण काय. आणि मायबाप शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी मराठा आंदोलकांशी चर्चा करावी. मी एक भूमिका मांडत आहे, माझी व्यक्तिगत भूमिका आहे, ही समाजाची भूमिका नाही. माझं हे पर्सनल मत आहे की मायबाप शासनानं मराठा आंदोलकांशी चर्चा करावी, मराठा सिनियर लोकांशी चर्चा करावी, जरांगे पाटलांशी चर्चा करावी आणि शैक्षणिक आणि नोकरीविषयक आरक्षणाला ओबीसी नेत्यांचा अजिबात विरोध नाही, अजिबात विरोध नाही.
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबसुद्धा अनेक वेळा त्यांचे व्हिडिओज आहेत, अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत की मराठा समाजाला ओबीसीतलं आरक्षण द्या, फक्त राजकीय देऊ नका. आणि जर आंदोलकांशी चर्चा केली तर त्यात एक मार्ग निघू शकतो असं माझं मत आहे. मी म्हणत नाही की निघेल काय नाही, पण निघू शकतो असं माझं मत आहे. आणि सरकारनं हा आरक्षणाचा घोंगडं संपून टाकावं, एकदाचा विषय मिटून टाकावा, साधा प्रश्न आहे ना, काहीच अडचण नाही. पण आता जरांगे पाटील आंदोलक आहेत, ते सरकारला बोलणार, भांडणार, हे उघडच आहे. मग सरकारनं काय केलंय? सरकारनं मागण्यावर काही सकारात्मक प्रतिसाद देण्यापेक्षा दिलाय नाही असं म्हणायचं नाही, पण सरकारनं काही आमदार, विशेषतः विधान परिषदेचे काही आमदार जरांगे पाटलांना बोलण्याला ठेवलेले आहे. मग याच्यामुळे वातावरण बिघडत आहे का शांत होत आहे? मग याला सरकार जबाबदार नाही का? याला राजकीय पक्ष जबाबदार नाहीत का? सरकार मराठा आरक्षणावर एक बैठक घेते आणि विरोधी पक्ष त्यावर ऐनवेळेस बहिष्कार टाकतोय. किती? 35 मिनिटं अगोदर बहिष्कार टाकतोय. हे कुठल्या नियमात बसतं? मग याला विरोधी पक्ष जबाबदार नाही का? गरीब गरजवंत मराठ्याचं मागणं एकच आहे, तुम्हाला काय राजकारण करायचं तर करा, सत्ताधाऱ्यांनी करा, विरोधी पक्षांनी करा, तुम्हाला काय करायचंय ते करा, मराठा समाजाला यात घेऊ नका. मराठा समाजाची न्याय मागणी आहे की आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यात तुम्ही पहिल्यांदा मराठवाड्याला देत असलात तरी द्या, परंतु इतर बांधवांना सुद्धा त्यासोबतच द्या. कारण काय, हा अत्यंत गुंतागुंतीचा जटिल प्रश्न आहे आणि त्यामुळं मराठवाड्यातील मराठा आरक्षणाबरोबरच राज्यातील मराठा आरक्षण देखील संपवा अशा प्रकारची भावना आता जनमानसामध्ये तयार झालेली आहे. आणि सरकारनं जरांगे पाटलावर टीका करणारे काही आमदार असतील, मागच्या दरानं आलेले काही लोक असतील तर त्यांना ते थांबवलं पाहिजे, प्रवक्ते असतील त्यांना थांबवलं पाहिजे आणि सकारात्मक मार्ग काढला पाहिजे. आणि मराठा समाजानं देखील जरांगे पाटील हे मॅनेज नाही होणारं नेतृत्व, आजपर्यंत तरी मॅनेज होणारं नेतृत्व आहे, न होणारं, सॉरी, न होणारं नेतृत्व आहे. कितीही त्यांच्या कसल्याही चौकशा करा, अनेक लोकांना महाराष्ट्राच्या माहीत आहे जे आरक्षण चळवळीत काम करतात की जरांगे पाटील कसं असं अजब रसायन आहे, अनेक लोकांना माहीत आहे किती चांगलं आहे. आणि ज्येष्ठ अभ्यासकांचं योगदान देखील नाकारता येण्यासारखं नाही, अजिबात नाही. त्यांचं योगदान तितकंच बहुमोल आहे. त्यांनी आपल्या आयुष्यातील 20, 25, 30, 35 वर्षे यासाठी दिलेली आहे. त्यामुळं जुन्या नव्याचा समन्वय साधत महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाचा प्रश्न सत्ताधारी आणि विरोधकांनी तात्काळ संपवणं हीच आजच्या घडीची सर्वात महत्त्वाची बाब आहे.